संपूर्ण पोलीस दल गणेश विसर्जन मिरवणुकीच्या बंदोबस्तामध्ये व्यस्त असताना शनिवार पेठेत पासष्ट वर्षाच्या मुलाने घरगुती वादातून आपल्या ऐंशी वर्षाच्या वृद्ध आईवर चाकूने वार करून तिला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केलाय. विश्रामबाग पोलिसांनी पासष्ट वर्षाच्या मुलाला अटक केली आहे. याबाबत भाचा आशिष समेळ यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी अविनाश साप्ते याला अटक केली आहे. या घटनेत फिर्यादी आशिष समेळ आणि कुसुम साप्ते हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. ही घटना मेहुणपुरातील अंकुश सोसायटीत सहा सप्टेंबर रोजी रात्री दहा वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे आरोपी अविनाश साप्ते यांचा भाचा आहे. त्यांच्यात घरगुती वादातून यापूर्वी भांडणे झाली आहेत. अविनाश साप्ते हे शनिवारी रात्री दारू पिऊन आले. त्यांनी आपली आई कुसुम साप्ते यांच्या तोंडावर व डोक्यात चाकूने वार करून गंभीर जखमी केले. आजीला वाचवण्यासाठी आशिष समेळ हे मध्ये पडले असताना त्यांच्यावरही अविनाश साप्ते यांनी हल्ला करून त्यांना जखमी केले. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन अविनाश साप्ते याला अटक केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक कारके तपास करीत आहेत.